एक रॅपिड फायर घेऊयात. चहा की कॉफी?
कॉफी.
चहा.
आयफोन की अँड्रॉइड?
अँड्रॉइड.
आयफोन.
मूवीज की series?
Series.
Movies.
Mountain person की बीच पर्सन?
मी बीच पर्सन.
मी माउंटन.
मॅट्रेस कोणती घ्यायची?
Flow Mattress.
flow.
आमच्या दोघांच्या चॉईसेस ना कधीच मॅच होत नाहीत, नेहमी भांडण असतं आमचं. पण जेव्हा मॅट्रेस घ्यायची वेळ आली ना, तेव्हा हे झालं नाही बरं का, कारण आम्ही फ्लो मॅट्रेसच्या दोघांनी इतके व्हिडिओज बघितलेत, त्याचे इतके चांगले रिव्ह्यू ऐकलेत ना, की एकमत तर झालंच पाहिजे. म्हणून आम्ही फायनली ऑर्डर केली आहे फ्लो मॅट्रेस. ही मॅट्रेस ना शंभर टक्के नॅचरल लॅटेक्सने बनली आहे. ह्याच्यात थ्री डी एअरफ्लो टेक्नॉलॉजी आहे. त्याच्यामुळं काय होतं, आपल्या बॉडीची जी सगळी हीट आहे ना, ती ह्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब होते आणि ही जी साईड आहे त्याच्यामधून ती रिलीज होते. आणि त्याच्याचमुळं ना, जरी ए सी नसेल लावला तरी बॉडीचं टेम्परेचर फाईव्ह डिग्री सेल्सिअसपर्यंत कूल राहतं. हा जो कवर आहे ना, तो चारकोल इन्फ्युज्ड आहे. तो आपल्या स्किनला टॉक्झिन फ्री ठेवतो आणि मशीन वॉशेबल पण आहे. नाही, आता बघा, हा इतक्या उड्या मारतो इथं शेजारी बसून, तरी पण पाण्याचा ग्लास हलत नाही आहे. त्याच्यामुळं सपोज रात्री आपल्या शेजारची व्यक्ती जर दुसऱ्या कुशीवरती झाली किंवा फिरली, तरी पण काहीच माझी झोपमोड होणार नाही, कारण ह्याच्यामध्ये आहे झिरो पार्टनर डिस्टर्ब. आणि हो, ह्याच्यात शंभर नाईट रिस्क फ्री ट्रायल पण आहे बरं का. म्हणजे मॅट्रेसमध्ये काही जरी इश्यू झाला ना, तर शंभर दिवसांच्या आत रिटर्न किंवा एक्सचेंज करू शकता आणि तुम्हाला शंभर टक्के रिफंड मिळेल. पैशांचं टेन्शन असेल तर no cost E M I available आहे. शंभर नाईट रिस्क फ्री ट्रायल आणि दहा वर्षांची वॉरंटी पण आहे. तुम्हाला पण ऑर्डर करायचं असेल तर लिंक बायोमध्ये आहे, फटाफट ऑर्डर करा.
हे राहिलं.
त्याच्यामुळे just go with the flow.